नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेत शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यवतमाळ जिल्ह्याच्या केळापूर तालुक्यातील अकोली खुर्द येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेच्या वतीने शाळेचा पहिला दिवस दिनांक 23/6/2025 रोजी सकाळी 8 वाजता मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 8 वाजताचे दरम्यान शाळेत येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे पुष्प देऊन मान्यवर व शिक्षक वर्गाने स्वागत केले. उपस्थित विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी गावातील प्रमुख रस्त्याने प्रभात फेरी काढून शिक्षणाविषयी जागृती केली असून वृक्षारोपणही करण्यात आले आहे. या कार्यक्रमास अकोली येथील प्रथम नागरिक सरपंचा सौ राखीताई मोरेश्वर खडसे, पोलीस पाटील अनिल गव्हाणे, तंटामुक्ती अध्यक्ष नामदेव वानखेडे, सदस्या सुवर्णा मडावी, सदस्या निलिमा वजलवार, सदस्य गोपाल चव्हाण, सदस्या सौ सोनू नेताम, विशेष प्रमुख पाहुणे म्हणून व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुरलीधर बिडकर, श्रीमती बेबीताई निमनकर, अनिल वैद्य, श्रीमती मीराबाई राऊत सर्व मान्यवर उपस्थित होते. अनेक मान्यवरांनी मनोगतादरम्यान शिक्षणाविषयी प्रकाश टाकला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्रभारी मुख्याध्यापिका कुमारी रेखा गेडाम, शिक्षिका सौ पूनम मेश्राम, शिक्षिका सौ पूनम पेंदोर, शिक्षिका सौ जया रेकावार, शिक्षक सुरेश वाकडे, शिक्षक सोमेश्वर पोनीकर यांनी मोलाचे कार्य केले. सर्व विद्यार्थी, मान्यवर, शिक्षक वृंदांनी वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता केली. MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.